कसं कसं करते? जेवले तो? जेवले?
हे कोण आहे? कोण आहे?
कोण आहे?
कोण आहे? दीदी दीदी मी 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 मी.
आणि दादा?
थांबा थांब.
दादा कुठं आहे?
दाखवा की.
नाही, तू जेवली नाहीस ना?
हे बघ, हे बघा पाखरू.
पाखलू.
आणि इथं काय? इथं
तो पण पाखरू आहे.
इथं इथं म्हणलो, इथं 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 म्हणलो.
ती कोण आहे?
ही दीदी.
आणि दादा?
दादा झोपला.
झोपला? दादा जेवला? इकडे बघा.
नाही.
नाही? तू जेवली?
डोलो हो.
आता झोपणार कधी?
आत्ता परवा.
परवा? बस
हा, मी लागलं.
लावलं? झोपा आता.
इथं झोपा ना, इथं या की.
आणि झोप ना तू. कशाला तिथे चढते? पडलीस म्हणजे?
इथं ना.
हा.
वरती तर
आणि दादाला घेऊन यायचं आहे ना
कुठं?
झोपायला?
इथं.
हो.
चला.
ते अंगावर घे आपल्याला.
कुठला?
ते बुरनूस.
कुठला बोलू?
ते.
तो?
हा.
तो नाही ना, तो ना.
दोन्ही घ्या.
दोन्ही दोन्ही बी.
हो.
संपलीत आता.
हातरा इथं.
कुठं?
इथं.
इथं.
हां.
आपल्या लोपायचं या हात पप्पा.
हां.
हातला कसं येईल?
हातरा ना बाबा, तू शानी आहे ना, हातरते ना.
किती हातला येईल पप्पा?
मोबाईल नाही घ्यायचा, मम्मीचा आहे ना. इकडे बघ, मोबाईल नाही घ्यायचा ना. मोबाईल खराब झाला म्हणजे शानी आहे ना तू. इकडे बघ दिदू.
बोल.
थांबा, तो बुरनूस घे वरचा तुझा छोटावाला
नाही.
घे ना. तो बघ वरती,
वरती नाही.
तो काय, तो काय वरती बघ.
कुठं आहे? नाही. ते दे ना. तो दे आता.
हा, फोन घेतलास की आदू पण ओरडेल ना.
नाही.
दीदी दीदी
बोल.
बोल.
बोल. काय काय म्हणाली?
ते मला म्हणतो तसं ते बोललं.
ए नेत्रा, नेत्रा इकडे बघ, काय म्हणालीस? फोन घेऊ का? इकडे दे फोन, फोन घे ते इकडनं
दे फोन माझा बाळा.
दे फोन दे,
नाही.
फोन दे.
नाही.